तू खरंच काही नाटक करत आहेस का? तुला खरंच माहीत नाही की लग्नाच्या रात्री काय होतं ते? याबद्दल तुला तुझ्या मैत्रिणींनी किंवा तुझ्या आईने सांगितले नाही का? लग्नाच्या रात्री तुझा नवरा काय करतो? नवीन त्याच्या 12 वर्षाच्या लहान वधूची परीक्षा घेत होता. मला सगळं काही माहीत आहे की तुम्ही माझा पदर उचलून मला गिफ्ट देणार, मग तुम्ही दूध पिऊन झोपी जाणार, ती निरागसपणे म्हणाली. तू कपडे बदलून घे, या चिमुकल्या जीवाला खूप सहन करायचे आहे. ती कपडे बदलून नवीन शेजारी झोपायला गेली तर नवीनने तिला आपल्या बाहुपाशात जकडून ठेवले. आता मला सांग, लग्नाच्या रात्री नवरा बायको काय करतात? असं म्हणून नवीनने नताशाला तो खोलीत शिरला तेव्हा समोर लहान नवरीला पाहून नवीनच्या ओठांवर हसू पसरले. त्याचे हृदय धडधडत होते. तो येऊन तिच्या समोर बसला आणि नताशा डोकं टेकवून बसली होती. तिचं पूर्ण शरीर खूप थरथर कापत होतं. तो तिचं थरथरतं शरीर अतिशय काळजीपूर्वक पाहत होता. पुढच्या क्षणी तो तिचा पदर उचलताना म्हणाला की, मी या रात्रीची किती वाट पाहिली होती, पण मला माहीत नव्हते की मला इतकी सुंदर बायको मिळेल. तो हसत हसत हे बोलत होता आणि नताशाने त्याच्याकडे डोळे वर करून पाहिले होते, जिला लग्नाबद्दल काहीच देखील माहीत नव्हते. तिला काहीच कळत नव्हते. लग्नाच्या रात्री काय होते हे तिला माहीत देखील नव्हते. ती सतत त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. नवीन म्हणाला, तुझ्याकडे बघून मला माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवणे खूप कठीण जात आहे. मला तर लवकरात लवकर तुझ्याकडून माझा हक्क वसूल करायचा आहे. ती हसत म्हणाली. मला माझा चेहरा दाखवण्याची भेट दे. तो म्हणाला, तुला माहीत आहे का मी तुझ्याबरोबर काय करणार आहे ते? तो विचित्र पद्धतीने बोलत होता आणि नताशा न समजल्याने त्याला विचारू लागली, काय म्हणायचे आहे तुम्हाला? तो म्हणाला, लग्नाच्या रात्री काय होते ते तुला तुझ्या आईने सांगितले नाही का? त्याचे बोलणे ऐकून नताशाच्या ओठांवर हसू पसरले आणि ती म्हणाली, मला सर्व काही माहीत आहे. तुम्हाला मला सांगायची अजिबात गरज नाही. तो त्या चिमुरडीला बघत होता की तिला सगळं कळतंय. कदाचित तिच्या आईने तिला सगळं काही सांगितले असेल. नवीनने तिचा हात आपल्या हातात धरला होता. मला पण सांग, लग्नाच्या पहिल्या रात्री काय होते? तो हसत हसत विचारत होता. मग ती पटकन म्हणाली, मला सर्व काही माहीत आहे. तुला माहीत आहे, माझ्या आईने मला सांगितले होते की आधी नवरा पदर उचलतो, मग तोंड पाहिल्याबद्दल आपल्याला गिफ्ट देतो, मग तो दूध पितो आणि झोपतो. आणि ती ज्या प्रकारे बोलत होती नवीनला भिंतीवर डोकं आपटल्यासारखं वाटलं आणि नाही म्हणत तो मान हलवत होता. असं काही होत नाही, तुला चुकीचं सांगितलं आहे. मी तुला सांगेन की नेमकं काय होते. चल पटकन कपडे बदलून परत ये. तो असे म्हणत होता. आता नताशाला त्याचा हेतू बरोबर वाटत नव्हता. नताशाला त्याचे डोळे तिच्या अंगावरून जाताना जाणवत होते. ती मान हलवत नाही म्हणाली, नाही, मला कपडे चेंज नाही करायचे. ती आता घाबरली होती. त्यामुळे तो म्हणाला, तू स्वतः बदलणार नाही तर मी स्वतः बदलेन. मला काही अडचण नाही. त्याचे बोलणे ऐकून नताशा रागाने बोलू लागली, तू खूप निर्लज्ज आहेस. तुला जराही लाज वाटत नाही का एका मुलीसोबत असे बोलत असताना? तिला राग आला होता आणि तो हसला आणि म्हणाला, बघ माझ्या प्रिये, आता तू माझी बायको आहेस आणि नवरा बायकोमध्ये कोणताही पडदा नसतो. तुला सर्व काही तुझ्या आईने सांगायचे होते. आता त्यांनी तुला काही सांगितलेच नाही तर त्यात माझं काय चुकलं? त्यांनी तुला इतकंच सांगितलं. आता मलाच तुला बाकी सगळं समजावून सांगावं लागेल. असं म्हणत तो तिच्या अंगावर पडला आणि ती लगेच घाबरली आणि त्याच्यापासून दूर जाऊ लागली. विचार करू लागली की तो काय करतोय. नवीन त्या मुलीकडे बघत होता. त्याच्या नशिबात ती लिहिली जाईल असे त्याला कधी वाटलेही नव्हते ना त्याने कधी तिच्याकडे अशा नजरेने पाहिले होते. आता तो तिला नेहमीच लहान मुलगी समजत होता. तिला नेहमी शाळेत सोडण्याची जबाबदारी त्याच्यावरच होती. जेव्हा तो तिला जवळ करू लागला तेव्हा तिने नवीनच्या हातावर आपल्या नखांनी जखमा केल्या होत्या आणि म्हणाली, हा काय असभ्यपणा आहे? तू जे करत आहेस ते चुकीचे आहे. ती रडत होती आणि नवीनचे मन करत होते की त्याने भिंतीवर डोके आपटावे आणि म्हणू लागला, काहीच चुकीचे नाही आहे. हे सर्व तर न्याय आहे आणि तू मला माझा हक्क घेण्यापासून रोखू शकत नाहीस. असे म्हणत तो तिच्या जवळ आला. ती हिचकायला लागली आणि रडू लागली आणि नवीनला तिची तळमळ दिसत होती, जी त्याला खूप निरागस वाटत होती. पण तो तिला कोणत्याही किमतीत सोडणार नव्हता. त्याला आठवलं की ती जेव्हा पहिल्यांदा त्यांच्या घरी आली होती तेव्हा ती अवघ्या 8 वर्षांची होती. शेजारच्या गावातल्या एका काकांची ती मुलगी होती आणि पहिल्या दिवशी जेव्हा ती त्यांच्या घरी आली तेव्हा तिचे वडील वारले होते. त्यानंतर आंटीला तिच्या सासरच्या लोकांनी घरातून हाकलून दिले होते आणि ती नवीनच्या घरी राहू लागली होती. कारण नवीनचे वडील आणि नताशाचे वडील हे जिवलग मित्र होते. नवीनच्या वडिलांनी त्या दोघांनी त्यांच्या घरात आसरा दिला होता. जेव्हा मी घरात प्रवेश केला तेव्हा रात्रीचे 8 वाजले होते. आज घरात पूर्ण शांतता होती. तो खूप अस्वस्थ झाला होता कारण जवळपास सगळेच यावेळी आम्ही अंगणात बसलेलो असायचो. ना त्यांचे चुलत भाऊ तिकडे दिसले ना तिथे दुसरे कोणी होते. नवीन चिंताग्रस्त होऊन ड्रॉइंग रूमच्या दिशेने गेला आणि सगळे तिथे नजर खाली करून बसले होते. त्यांच्यासमोर त्यांची आंटी बसली होती आणि त्याने नेहमी त्या आंटीवर खूप प्रेम केले होते. तो हसत तिच्या जवळ आला आणि विचारले, आंटी, तुम्ही कधी आलात? तो तिच्या लहान मुलीकडे पाहत होता, जी पुन्हा पुन्हा तिच्या आईजवळ बसून रडत होती. त्याने खाली वाकून नताशाला आपल्या मांडीवर उचलले आणि म्हणाले, काय झाले माझी गुडिया, का रडतेस? सर्वांच्या चेहऱ्यावर पूर्ण शांतता पाहून नक्कीच काहीतरी अंधार दिसत होता. इतकं त्याला माहीत होतं की आंटी काही महिन्यापूर्वीच विधवा झाली होती. पण ती अचानक इथे का आली? सासरच्यांनी तिला हाकलून दिले असे त्यांच्या वडिलांनी सांगितले. नवीनच्या ओठांवरचे हसू नाहीसे झाले होते. तो म्हणाला, काय झाले? हे त्यांचेच तर घर आहे. ती इथे राहू शकते, काही हरकत नाही. लवकरच त्याची काकू म्हणू लागली, नवीन बघ, हे एक संयुक्त कुटुंब आहे. एखादा अनाथ आश्रम नाही. तिने स्वतःचा विचार करायला हवा आणि तिने आपल्या मुलीला सोबत आणले आहे. तिचे सर्व काही कसे पूर्ण होईल? हे ऐकून नवीन रागाने बोलू लागला, काय झाले आहे? आपण काय बोलत आहात? हा आंटीचा दोष आहे का? हे घर या आंटीचेही आहे. बघा, काळजी करण्याची गरज नाही. आंटी, तुम्ही इतकं बोलायला नको होते. पप्पा या घरचे मोठे आहेत. काय करायचे ते पप्पा ठरवतील आणि तुम्ही असे कसे बोलू शकतात?
आंटी, तू काळजी करू नकोस. तू आजपासून इथेच राहू शकतेस. तो हळूच बोलत होता. या सगळ्यामुळे नताशा खूप त्रस्त झाली होती. तिच्या वडिलांच्या अचानक गेल्याने आणि आता त्यांना अशा प्रकारे घराबाहेर हाकलून दिल्याने तिला खूप त्रास होत होता. त्याने नताशाला उचलून खोलीतून बाहेर काढले आणि म्हणाला, तुम्ही लोकांनी या मुलीला पण डिस्टर्ब केले आहे. बघा ती किती लहान आहे. तिच्या मनात काय परिणाम होईल. तो तिला बाहेर घेऊन गेला होता. तो तिच्याजवळ गवतात बसून तिचे अश्रू पुसत तिला म्हणाला, तू अशी रडू नकोस. शाब्बास, आता सांग काय झाले? कोणी काही बोलले आहे का? तिने होकारार्थी मान डोलावली आणि म्हणाले की, माझ्या आजीने मला मारले होते आणि तिने तिचे हात दाखवले. जळालेल्या जागेवर ओठ ठेवून तो म्हणाला, माझ्या प्रिये, एवढं रडायची गरज नाही. आता तू कायम तुझ्या काकांच्या सोबत आणि माझ्यासोबत राहशील. तुला कोणी काहीही नाही बोलणार. तो तिला मिठीत घेत म्हणाला, तुला माहीत आहे त्यांनी आम्हाला रात्री घरातून हाकलून दिले होते. ती रडत रडत म्हणाली. तिने हसत हसत तिचे अश्रू साफ करू लागला आणि म्हणाला की, तू इतकी गोंडस मुलगी आहेस. तू रडताना अजिबात छान दिसत नाहीस. ती 8 वर्षाची होती. तो बराच वेळ तिला समजावत राहिला. मला खूप झोप येत आहे. आता मी माझ्या बाहुलीला रूममध्ये घेऊन जाईल. असे म्हणत तो नताशाला त्याच्या खोलीत घेऊन आला आणि म्हणाला, शाब्बास, आता इथेच झोप. मी इथेच बसतो तुझ्याजवळ. ती म्हणू लागली की, आईसोबत झोपायचे आहे. हे बघ, तुझी आई पण खूप अस्वस्थ आहे. तिला त्रास होईल. तू इथेच झोपायला हवं. एवढं बोलून त्याने पुस्तक उचललं. सोफ्यावर जाऊन बसला आणि किती वेळ अभ्यास केला कुणास ठाऊक. त्यानंतर तो खोलीतून निघून गेला. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा त्याच्यासमोर त्याची ती आंटीच उभी होती. त्याने आंटीला विचारले, काय झाले, सर्व ठीक तर आहे ना? ती म्हणाली, बेटा, तू नताशाला असे का तुझ्या खोलीत घेऊन आलास? तुझी काकू आमच्यावर खूप नाराज आहे आणि तू माझ्या मुलीला तुझ्या खोलीत घेऊन आला आहेस. तिला माझ्यासोबत राहू दे. विनाकारण तुझ्या घरात काही क्लेश व्हायला नको. आंटी, तुला काही दिवस आराम करणं गरजेचं आहे. नताशाही खूप अस्वस्थ आहे. तुला ती रडताना पाहिल तर ती नाराज होईल. तो आंटीला समजावण्याचा प्रयत्न करत होता. ती म्हणाली, बघ, मला नताशा तुझ्या खोलीत राहायला नको आहे. सगळे तिच्याबद्दल वाईट साईट गोष्टी करतील. बघ, ती अजून लहान आहे, पण तरीही ती एक स्त्री आहे. एका स्त्रीला कोणत्याही वयात सोडले जात नाही आणि मग तुमच्यात कोणतंही नातं नाही. तो म्हणाला, आंटी, देवासाठी मी तिला फक्त एक छोटी बाहुली समजतो. ती माझ्या लहान बहिणीच्या बरोबरीची आहे. अशा गोष्टी बोलू नका. असे करा. त्याने आंटीला समजावले आणि त्यानंतर तो आंटीला त्याच्यासोबत रूममध्ये घेऊन गेला. म्हणू लागला, आंटी, तुम्ही आराम करा. काळजी करण्याची गरज नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत या घरात तुम्हाला कोणीही काहीही नाही बोलणार. तो तिला धीर देण्याचा आणि प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत होता. सीतेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती म्हणाली, नवीन बघ, माझी एवढी बाजू घेऊ नकोस. तुझ्या आईवडिलांशिवाय सगळे आमचा तिरस्कार करू लागतील. माझ्या सासरच्या लोकांनी मला घरातून हाकलून दिले आहे. या कठीण काळातही तू मला साथ देत आहेस. ती रडत रडत म्हणाली, आंटी प्लीज, अजिबात काळजी करण्याची गरज नाही. मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझा मुलगा आहे ना.
तो तिला प्रोत्साहन देत होता. ती म्हणाली, नवीन बेटा, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तो म्हणाला, आंटी, तुला नताशाची अजिबात काळजी करण्याची गरज नाही. ती माझ्यासाठी माझ्या लहान बहिणीसारखी आहे आणि मी तिची खूप काळजी घेईन. असं म्हणत तो रूममधून बाहेर पडला होता. पण आता त्याला स्वतःला खूप विचित्र वाटत होतं. त्याला स्वतःला पण नताशा आपल्या रूममध्ये असल्याचं जाणवत होतं. पण त्याची मजबुरी होती. तो तिला अशा रीतीने खोलीतून हाकलून देऊ शकत नव्हता. तो झोपायला सोफ्यावर आडवा झाला होता. त्याच्या नजरेत ती लहान होती, पण त्याला माहीत नव्हते की त्याचे घरचे लोक त्यांच्याबद्दल चुकीचे विचार करू लागतील. सकाळी जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा नताशा त्याला कुठेही दिसत नव्हती. तो नताशा कुठे आहे असे विचारू लागला. तेव्हा सीता म्हणाली, नवीन बेटा, ती माझ्या खोलीत झोपली आहे. मी तिला सकाळी तुझ्या खोलीतून माझ्या खोलीत आणले होते. ती हळूच बोलत होती. ते सगळं त्याच्या काकूने ऐकलं आणि तिने विचारलं, तुझी मुलगी रात्रभर नवीनच्या खोलीत होती का? सीता काकूने डोळे खाली केले. त्या म्हणाल्या, हो, मी खूप अस्वस्थ होते म्हणून नवीन तिला त्याच्या खोलीत घेऊन गेला होता. ती रागानेच म्हणाली, तुला काही अडचण आहे का? आम्ही तुला या घरात ठेवलं ही काही छोटी गोष्ट नाही. तरीही कौशल भाऊसाहेब तुझ्या लग्नाबद्दल बोलले आहेत. ते त्यांच्या एका मित्रासोबत तुझे लग्न करून देणार आहेत. तुम्ही दोघं आई आणि मुलगी एकट्या कुठे कुठे भटकणार? त्यांनी ठरवलंय की ते तुझं लग्न करून देतील. हे ऐकताच सीता आंटीच्या डोळ्यात पाणी आले होते आणि ती म्हणाली, दीदी, हे काय बोलताय? मी लग्न करणार नाही. हे माझ्या मुलीसाठी चांगले होणार नाही. नवीन, मी लग्न करणार नाही. तो म्हणाला, आंटी, हे काय चालले आहे? तिला एवढी मोठी मुलगी आहे. तिला तिच्या मुलीसोबत राहायचे आहे आणि तुला तिचे लग्न करायचे आहे. तिला लग्न करायचे नाहीये. तो रागाने म्हणाला. त्यावर त्याच्या काकू ती म्हणाली, पहा नवीन बेटा, तुला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकण्याची अजिबात गरज नाही. आम्ही मोठे आहोत आणि त्यांनी काय करायचे ते आम्ही ठरवू. तू गप्प बस, तुझं त्यातच भलं आहे. तो आपल्या सीता आंटीकडे पाहत होता. ती नतमस्तक होऊन बसली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिला इथून उठून जाताही येत नव्हते. तिला माहीत होते की ती इथून उठली तर काकू पुन्हा बोलू लागेल. म्हणूनच तिकडे बसून ती सर्वांचे बोलणे ऐकत होती. नवीन म्हणाला, थांबा देवाखातर, जर तुम्ही लोक आंटीची जबाबदारी घेऊ शकत नसाल तर मी तिची जबाबदारी घ्यायला तयार आहे. तो निघून जात असताना त्याचे वडील म्हणू लागले, नवीन बघ, तू अजून खूप लहान आहेस. तुला या गोष्टी समजत नाहीस. पण ती एक बाई आहे. तिचं आता लग्न होणे महत्त्वाचे आहे. तुला हे कळत नाही. ती आयुष्यभर इथे राहू शकत नाही. उद्या लोक हजार प्रकारच्या गोष्टी करतील. आज तुझी आई काही बोलत नाहीये, पण कुणास ठाऊक उद्या तुझ्या आईच्या मनात कडवटपणा निर्माण होऊ शकतो. तिचे लग्न होऊन ती तिच्या त्या कुटुंबाचा भाग झाली तर बरे होईल. नवीन क्षणभर शांत झाला. तो म्हणाला, मी असे म्हणत नाही की तुम्ही लोकांनी आंटीचे लग्न करू नका, पण हो, तिला विचार करायला वेळ द्या. त्यांची खरडपट्टी ऐकून मी परत खोलीत आलो. पाठोपाठ सीता आंटीही आल्या आणि म्हणाल्या, नवीन बेटा, तुला माझी बाजू घेण्याची काही एक गरज नाही. कौशल भाई साहेब जो निर्णय घेतील.
तो मी मान्य करीन, पण मी माझ्या मुलीला कधीही सासरी घेऊन जाणार नाही. माझ्या मुलीची काळजी तू घेशील ना? ती विचित्र पद्धतीने बोलत होती. हो मग, मी नताशाची काळजी घेईल. मी तिच्याशी बहिणीप्रमाणे वागेल. तू अजिबात काळजी करू नकोस. तो त्याच्या आंटीला समजावत होता. त्यावर आंटीने मान हलवली आणि म्हणाल्या, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी नवीन कॉलेजमध्येही खूप काळजीत बसला होता. तेवढ्यात नव्या त्याच्याजवळ आली आणि नवीनला विचारलं, काय झालंय तुला? आजकाल तू खूपच अस्वस्थ दिसतोयस. ते ऐकून तो म्हणाला, काही नाही. तेव्हा नव्याने त्याच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली की पूर्वी तू काही प्रॉब्लेम किंवा टेन्शन असायचे तर तू मला सांगायचास, पण आता सांगतच नाहीस. प्लीज सांग, काय प्रॉब्लेम आहे? आजच्या आधी तू माझ्यापासून कधीच काही लपवले नाहीस. ती त्याला खूप हळुवारपणे विचारत होती. आणि पुढच्या क्षणात त्याने तिच्या खांद्यावर डोके ठेवले आणि म्हणाला, तुला माहीत आहे नताशा किती लहान आहे. मला तिची खूप काळजी वाटते. माझ्या वडिलांना आणि काकांना सीता आंटीचे लग्न करायचे आहे, पण नताशाचे काय होईल? ती तुटून जाईल. ती एक लहान मुलगी आहे, तिची कोणीही काळजी घेत नाही. हे त्याने नव्याला दुःखाने सांगितले. तिने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, नवीन, तू त्या मुलीची काळजी करतोस? तू वेडा झाला आहेस का? तिच्यामुळे एवढा टेन्शनमध्ये आहेस. ती रागाने बोलली. तेव्हा नवीन रागाने म्हणाला, काय म्हणायचं आहेस तुला? तुला माहीत आहे ती माझ्या चुलत बहिणीसारखी आहे आणि तुला माहीत आहे की ती किती गोड आहे. ती मला किती प्रेमाने हाक मारते आणि जेव्हा ती मला प्रेमाने हाक मारते तेव्हा मला खूप चांगले वाटते. पण आता तिला असे रडताना पाहून मला खूप वाईट वाटते आहे. ती फक्त 8 वर्षाची आहे. तो अडचणीत बोलत होता. नव्या रागाने बोलू लागली, तुला त्या मुलीबद्दल एवढी सहानुभूती का आहे? ती पुन्हा रागाने म्हणाली, तुला का त्या मुलीबद्दल एवढं वाईट वाटतं आहे? तिलाही कळत नव्हते त्याने त्या मुलीची काळजी घेणे तिला का आवडत नव्हते. आज तिला त्या लहान मुलीचा इतका हेवा का वाटत होता? आजपर्यंत तिने नवीनला कोणासाठी एवढी काळजी करताना पाहिलं नव्हतं. तो एक बेफिक्री मुलगा होता, पण आज पहिल्यांदाच मी तिला कोणासाठी तरी अशी काळजी करताना पाहत होते. तिला राग आला. ती म्हणाली, नवीन बघ, त्या मुलीची एवढी काळजी करण्याची काय गरज आहे आणि स्वतःला त्रास देण्याची गरज नाही. एवढं बोलून ती गप्प झाली होती. पण तिच्या बोलण्यावर नवीनला राग आला होता. त्याने त्याचा राग गिळला आणि नव्याला स्वतःपासून दूर ढकलताना म्हणाला, आजच्या नंतर तू माझ्याशी असं बोलशील तर माझ्याजवळ येऊ नकोस. माझ्या काही टेन्शन आणि प्रॉब्लेमबद्दल विचारू नकोस. असं म्हणत तो रागावून तिथून निघून गेला होता. नव्या अस्वस्थ झाली होती. त्याला काय झालं होतं? तो असं कधीच करत नव्हता. आज पहिल्यांदाच तो कॉलेजमधून बाहेर पडला होता. त्यानंतर तो घरी जाण्याऐवजी आपल्या मित्रांसोबत गेला होता. तिथेही तो खूप अस्वस्थ दिसत होता. पण जेव्हा तो रात्री परत आला तेव्हा हे ऐकून त्याचे मन खळबळले. पप्पा म्हणाले की नवीन, आम्ही तुझ्या सीता आंटीचे लग्न कुणाशी तरी निश्चित केले आहे. कुणासोबत त्याने विचारले तेव्हा ते म्हणाले, बघ बेटा, एक खूप चांगले नाते आहे. तो एक बिझनेस पार्टनर आहे आणि त्याला लग्न करायचे आहे. असे ऐकले होते की नवीन म्हणाला, पापा, तुम्हाला माहीत आहे का की ते सीता आंटीपेक्षा खूप मोठे आहेत? ते म्हणाले, बघ बेटा, ते 13-14 वर्षांनी मोठे आहेत. हे वय जास्त नाही आहे आणि मग तुझी आंटी पण एका मुलीची आई आहे.
तुझ्या आंटीचीही यासाठी काही हरकत नाही. तो डोळे खाली करून बसलेला त्याच्या आंटीकडे पाहत होता. ती काय बोलणार? नवीनही गप्प झाला होता. पुढच्याच क्षणी त्याची नजर नताशाकडे गेली, जी पूर्णपणे गप्प बसली होती. आईकडे बघत होती. ती रडायला लागेल असे वाटत होते. त्याने विचारले, नताशाचं काय होईल? नवीनच्या वडिलांनी सांगितले की नताशा आपल्यासोबत या घरात राहणार आहे. कारण सीतेचा भावी नवरा आणि त्याच्या घरच्यांना नताशाचा स्वीकार करायचा नाहीये. असे सांगितले की नवीन आणखीनच चिडला होता. पण तो त्याच्या वडिलांना काय सांगणार? कारण तोच आपल्या मित्राच्या विधवेपासून स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता. रात्रीचे जेवण करून सर्वजण तिथून उठून निघून गेल्यावर त्याने पाहिले की नताशा अजूनही तिथेच बसली होती. तो त्या चिमुरडीकडे बघत होता. तिच्या मनात नेमके काय चालले होते? हळूच चालत तो तिच्या जवळ आला आणि विचारले, काय झालंय माझ्या बाहुलीला? ती म्हणू लागली, नवीन, माझी आई मला सोडून जाईल. आता काका म्हणत होते की आता तुला एकटे राहावे लागेल. मी माझ्या आईशिवाय कसे राहणार? ती बडबडत होती. नवीन म्हणाला, चल तिकडे माझ्या खोलीत बसू आणि बोलू. मी तुला सर्व काही सांगेन. त्याला इथे बाहेर बसून बोलायचे नव्हते. त्याची काकू किंवा त्याच्या घरातील लोक त्याला बघतील.
हे बघ माझ्या गुडिया, अजिबात काळजी करण्याची गरज नाही.
म्हणून तो तिला त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि म्हणाला, तर मी नेहमी तुझ्यासोबत असेन.
जर सीता आंटी तुला सोडून गेली.
मी तुला कधीच सोडणार नाही. तो हसत हसत तिचे डोळे पुसत तिच्याशी बोलत होता. ती म्हणू लागली, पण तुला माहीत आहे, मी माझ्या आईशिवाय राहू शकत नाही. मला माझ्या आईला जाऊ द्यायचे नाही. मी तिला जाऊ देऊ शकत नाही. आधी माझे वडील मला सोडून गेले, आता आई देखील मला सोडून जाईल. त्यावेळी नवीनला तिची सहानुभूती वाटत होती. तो म्हणू लागला, नाही माझी छोटी बाहुली, तुझी आई तुला कधीच सोडून जाणार नाही. असा अजिबात विचार करू नकोस. मी तिला धीर देण्याचा प्रयत्न करत होतो. ती सतत रडत होती आणि म्हणू लागली, मला माहीत आहे की माझी आई जाईन. असे म्हणत सगळे निघून जातात. माझे वडीलही निघून गेले. ती रडत होती. नवीनने तिला हळूच मिठी मारली. त्याचे मन तळमळत होते. त्याने त्या निरागस मुलीला आपल्या जवळ ठेवले. असाच वेळ जात होता आणि एके दिवशी सीता आंटी लग्न करून सासरी गेली. नताशा अनेकदा रात्री जागून रडायला लागायची, पण आजही तशीच होती. जेव्हा नवीन घरात शिरला होता तेव्हा ऑफिसमधून यायला खूप उशीर झाला होता. तेव्हा ती बाहेर बसली होती. नवीन तिच्याजवळ जाऊन म्हणाला, तू अजून जागीच आहेस? झोपली नाहीस? किती वाजले पाहिले का? खूप उशीर झाला आहे. ती म्हणाली, मला आईला भेटायला जायचे आहे. तो म्हणाला, हे बघ माझी छोटी बाहुली, एवढा उशीर झाला आहे. मी तुला तुझ्या आईकडे ह्या वेळेला कसे घेऊन जाऊ शकतो? आपण सकाळी निघू. तो हसत म्हणाला. ती नको म्हणत मान हलवू लागली. तू म्हणालास की मी जेव्हाही तुला बोलेल तेव्हाच तू मला घेऊन जाशील. पण आता तू माझं ऐकत नाहीस. ती बोलत होती. तो नाही म्हणू लागला. माझी छोटी बाहुली, मी म्हणालो ना की मी सकाळी तुला घेऊन जाईल. तो म्हणाला, नाही. ती परत नाहीमध्ये मान हलवत म्हणाली, आता म्हणजे आत्ताच. मला माझ्या आईला भेटायचे आहे. नवीन काम करून खूप थकून आला होता. आता तिला तिच्या विनाकारण हट्टीपणाचा राग आला. तो म्हणाला, तुला माझा मुद्दा समजला का? तू हट्ट करत आहेस. नताशा, मी तुला म्हणालो की मी तुला उद्या घेऊन जाईन, मग मी उद्याच जाईन. प्लीज हा फालतू मूर्खपणा सोड. असं म्हणत तो त्याच्या खोलीकडे निघून गेला. आणि कितीतरी वेळ ती अशीच हिचकी देत रडत राहिली. कुणास ठाऊक, निकिताला वाटले तो परत तिच्याजवळ येईल.
पण तो थकव्यामुळे झोपला होता. मग नताशाला शांतपणे तिच्या रूममध्ये आली होती. त्यानंतर तिने नवीनला काही बोलणे बंद केले होते आणि आता नताशा त्याला इग्नोर करत होती हे त्याला सहन होत नव्हते. ती त्याच्याकडे असं दुर्लक्ष करत त्याला खूप वाईट वाटत होतं. तो रेस्टॉरंटमध्ये ऑफिसच्या मीटिंग संपवून बसला होता. तेव्हा नव्या त्याच्याकडे आली आणि त्याला विचारलं, गेले काही दिवस तू एवढ्या काळजीत फिरतोयस, काय झाले? तो म्हणाला, काही दिवसांपूर्वी मी नताशाला तिच्या आईला भेटायला घेऊन गेलो नाही, त्यामुळे ती माझ्यावर रागावली आहे. ती आता माझ्याशी बोलतही नाही. त्याचे बोलणे ऐकून ती रागात म्हणाली, तुला नताशाशिवाय काही दिसत नाही का? तू एक काम कर, मलाच सोड. खरं तर तुझं त्या चिमुरडीवर प्रेम आहे. नवीन बोलू लागला, काय झालं? वेडी झाली आहेस का? कसं बकवास बोलतेस? जेव्हा तो रागाने बोलला तेव्हा ती म्हणाली, हो, मी पूर्णपणे वेडी झाली आहे. कारण नताशा हा शब्द नेहमीच तुझ्या जिभेवर असतो. मी तुझ्यावर प्रेम करते आणि मला हे अजिबात आवडत नाही की तू माझ्यावर प्रेम करत नाहीस. खरं सांगू का, तुझं फक्त नताशावरच प्रेम आहे हे तू मला स्पष्ट का सांगत नाहीस? नव्या रागाने ओरडत होती आणि तो आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला, नव्या, वेड्यासारखं का बोलतेस? तसं काही नाही जसे तुला वाटते. माझे फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. नव्याचा हात हातात धरून तो तिला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होता. तो पूर्वीही नताशाबद्दल बोलायचा, पण आज नव्याला असे का बोलत होते? तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण नव्या वारंवार सांगत होती की मला वाटतं तुझं नताशावर प्रेम आहे म्हणूनच तुला तिची इतकी काळजी वाटते. तर तिची आईसुद्धा तिची इतकी काळजी करत नाही. तिची फक्त तुलाच आणि फक्त तुलाच काळजी असते. ती रागाने बोलत होती. तिचे असे ओरडणे आणि नताशाबद्दल असे बोलणे याचे त्याला खूप वाईट वाटत होते. तो म्हणू लागला, बस कर, मी नताशाबद्दल अजून बोलणे ऐकू शकत नाही आणि ते मला सहनही होत नाही. मी काही ऐकू शकत नाही. त्याचे ऐकून ती म्हणू लागली, हो, तू तिच्यावर प्रेम करतोस हे मला आधीच माहीत होतं. त्या मुलीने तुला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आहे. तिचं बोलणं ऐकून पुढच्या क्षणी त्याचा हात तिच्यावर उठला होता. तो म्हणाला, तुला लाज वाटत नाही का? ती लहान मुलगी आहे आणि तू एका लहान मुलीवर संशय घेत आहेस. ती मला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात कशी अडकवू शकते? ती फक्त आणि फक्त 15 वर्षाची आहे. हो, ती म्हणाली, ती फक्त 15 वर्षाची आहे म्हणून तिच्याशी लग्न कर. खरंच तुला तीच जास्त आवडते. असे म्हणत नव्याने तिची बॅग उचलली आणि तिथून ती निघून गेली. तो तिथेच केस मुठीत धरून बसला होता. त्यानंतर नव्यामुळे नवीन नताशापासून दूर दूर राहू लागला होता. आता नताशाला घरात पूर्णपणे एकटे वाटू लागलं होतं. पूर्वी नवीन तिच्याशी प्रेमाने बोलायचा आणि तिची काळजी घ्यायचा, पण आता प्रत्येक क्षणी तिला एकटे वाटायचे. घरात कोणी ना कोणी तिला टोमणे मारत असायचे. रात्रीची वेळ होती. आईच्या नंबरवर सतत कॉल करत होती. जेव्हा कधी तिची आठवण यायची तेव्हा ती तिच्याशी बोलायची, पण आज तिची आई तिचा कॉल उचलत नव्हती. किती कॉल करून तिने कॉल उचलला माहीत नाही. काय झालं नताशा बेटा? मी सध्या खूप बिझी आहे. मी तुझ्याशी नंतर बोलेन. असं म्हणत तिने कॉल डिस्कनेक्ट केला. नताशाला राग आला म्हणून तिने मोबाईल बाजूला फेकला आणि मांडीवर डोकं ठेवून ती जोरजोरात रडायला लागली. किती वर्ष झाली होती ती आता 15 वर्षाची झाली होती आणि गेल्या 15 वर्षात तिने तिची आई पण गमावली होती. आणि आता नवीन पण तिच्यापासून दूर गेला होता. ना तिला एखादी मैत्रीण होती.
तिला आता तिच्या आयुष्यात नेहमीच एकटे वाटत होते. जेव्हा नवीनने तिच्या खोलीत प्रवेश केला तेव्हा तिने वर पाहिले तेव्हा तिचे डोळे रडल्याने लाल झाले होते. तो हळूच तिच्या जवळ आला आणि विचारले, काय झाले? तू अजून जागी आहेस? का झोपली नाहीस? तर नवीन तिच्यासमोर बसला होता. त्याला इतके प्रेमाने बोलताना पाहून तिने लगेच त्याला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, कृपया मला सांगा की माझी चूक कुठे आहे? मी कोणते मोठे पाप केले आहे ज्याची मला एवढी मोठी शिक्षा मिळाली? तू पण माझ्यापासून दूर गेला आहेस. आईसुद्धा माझ्यापासून दूर गेली आहे. माझे वडील आधीच मला सोडून गेले होते. नवीन, मी एकटी झाली आहे. ती रडत रडत म्हणाली, तूही मला सोडून जाशील. यापेक्षा असे कर, तू माझ्याशी लग्न कर. त्यावर तो तिच्यावर ओरडून म्हणाला, काहीही काय बोलतेस? ती रडत म्हणाली, नवीन, मला त्यामुळे कळेल की तू मला कधीच सोडून जाणार नाहीस. एक असा माणूस जो माझ्या हक्काचा असेल आणि तो मला कधीच सोडून जाणार नाही. त्यामुळे ती जे काही बोलत होती त्यावर नवीनला अजिबात विश्वास बसत नव्हता. तू माझ्याशी लग्न कर. तुझ्याशिवाय या जगात माझे दुसरे कोणी नाही. नवीनने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण नताशाने त्याला घट्ट मिठी मारली आणि पुढच्या क्षणी नवीन तिला तिच्यापासून दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होता. पण खोलीचा दरवाजा उघडला आणि त्याच्या आईने त्या दोघांना अशा अवस्थेत पाहिलं. ती खूप रागावली, पण ती काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करत असताना नवीनचे वडील म्हणाले, बघ, मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. मी ठरवलंय की नताशा आणि नवीनचे लग्न करून टाकायचे. हे ऐकून नवीन अचानक उठला आणि म्हणाला, काय म्हणायचे आहे पप्पा? मी नताशाशी लग्न का करू? आमच्या वयात किती फरक आहे हे तुम्हाला माहीत आहे. नताशा माझ्यापेक्षा खूप लहान आहे. बाबा, मी तिच्याशी लग्न करणार नाही. मी हे कधीच करणार नाही. नताशा गप्प बसली होती. तो म्हणू लागला, बरं, तुला काय वाटतं? तू काय बोलतो आहेस आणि काय करतो आहेस ते मला दिसत नाही का? ती एक निरागस मुलगी आहे, पण तू निरागस मुलगा नाहीस. रात्री 2 वाजता तू तिच्या खोलीत जातो. मला सर्व काही समजले आहे. तो रागाने म्हणाला आणि तिथून निघून गेला. आणि त्याला माहीत होते की वडिलांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात कोणीही जाऊ शकत नाही आणि तो स्वतः देखील जाऊ शकत नाही. त्यामुळे तो गप्प बसला होता. नताशाला हेच हवे होते. ती काय बोलणार होती? घरी लग्नाची तयारी सुरू झाली होती आणि त्याचवेळी त्याच्या वडिलांनी पुन्हा निर्णय बदलला आणि म्हणू लागले, आता लग्न होईल, पण नवरीला निरोप दिला जाणार नाही. नताशाला आता खात्री पटली होती की ती नवीनला कधीच गमावणार नाही आणि आता तो तिचाच झाला होता. हा विचार करून तिच्या ओठांवर हसू पसरले, पण नवीनच्या चेहऱ्यावर संपूर्ण जगाचा त्रास दिसत होता. कारण त्याला नव्याला गमवायचे नव्हते आणि कधीच तिचा विश्वासघात करायचा नव्हता. तो तिच्यावर इतके वर्ष प्रेम करत होता. त्याला माहीत होतं की नताशा खूप आनंदी आहे. त्याने नताशाला खूप प्रेम दिलं होतं. त्याने तिची खूप काळजी घेतली होती. रात्रीची वेळ होती. ती खोलीत नवरी बनून बसली होती. खोलीचा दरवाजा उघडला आणि नवीन तिच्या खोलीत शिरला होता. खोलीत प्रवेश करताच त्याला त्याची लहान नवरी समोर बसलेली दिसली होती. त्याच्या ओठांवर एक हसू पसरले आणि तो तिच्या समोर येऊन बसला. तिचे सारं अंग थरथर कापत होतं. तो तिच्या थरथरत्या शरीराकडे बघत होता. तिचा पदर उचलून तो म्हणू लागला की, नव्याच्या जागी तू इथे असशील, मी स्वप्नातही असा विचार केला नव्हता. हे ऐकून तिने अचानक तिचे डोळे मोठे करून त्याच्याकडे बघितले. नव्या कोण आहे, जिला मी तुझ्यामुळे गमावले आहे? तो उदास होऊन तिच्याकडे बघत होता. तिला लग्नाबद्दल काहीच माहीत नव्हते. तिला फक्त एवढंच माहीत होतं की नवीन आता कायमचा तिचा झाला आहे आणि आता तिच्यापासून कधीच दूर जाणार नाही. पण नवीनला आता स्वतःच्या भावनांवर ताबा ठेवता येत नव्हता. म्हणून तो बाल्कनीत उभा राहून सिगारेट ओढत होता. काही वेळाने तिने कपडे बदलले आणि नवीन जवळ येऊन बसली आणि म्हणाली, मी तुझी बायको झाली आहे हे तुला अजिबात आवडलं नाही वाटतं. आता आपण दोघेही लग्न केले आणि आपण दोघेही पती पत्नी झालो आहोत. तो म्हणाला, नाही, मला अजिबात आवडत नाहीये की तू माझी बायको झाली आहेस. कारण मला तुझ्यासोबत लग्न करायचेच नव्हते. ती म्हणू लागली की तुला माझ्याशी लग्न करायचे नव्हते तर तू मला सांगितले असतेस तर मी तुझ्याशी लग्न केले नसते. ती रडत रडत बोलत होती. तिला असे रडताना पाहून नवीन अस्वस्थ झाला आणि म्हणाला, तू का रडत आहेस? काय झाले? काय रडतेस? आता तू माझ्याशी लग्न केले आहेस. ज्या नजरेने तू माझ्याकडे बघायला लागलीस त्याच नजरेने मी तुझ्याकडे कधीच पाहिले नाही. मी तुला लहान मुलगी समजत होतो, पण तू असे करून खूप वाईट केलेस. असे बोलून तो खोलीच्या बाहेर निघून गेला होता. मी तुला तसे प्रेम कधीच करू शकत नाही जशा प्रेमाची तुला माझ्याकडून अपेक्षा आहे. तो असं बोलून निघून गेला होता आणि नताशा गुडघ्यांवर डोकं ठेवून जोरजोरात रडत होती. तोही किती सहजपणे तिच्यापासून लांब गेला होता. आता सर्व काही तिच्या डोळ्यांसमोर तरळू लागले होते. जेव्हा तो तिच्याकडे खूप प्रेमाने यायचा, तिची काळजी घ्यायचा. आता ती त्याची बायको झाली होती तर तो काय करत होता आणि काय म्हणाला की तो तिच्यावर कधीच प्रेम करणार नाही, तिची कधी काळजी घेणार नाही. तिला आता इथे राहावेसे वाटत नव्हते. ती स्वतःला खूप एकटी समजू लागली होती. नवीन तिच्याकडून दूर जाईल याचा तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. नवीन विनाकारण रस्त्यावर फिरत होता आणि सिगारेट ओढत होता. जेव्हा त्याने मोबाईल पाहिला तेव्हा नव्याने कितीतरी मेसेज आणि कॉल आले होते. प्रत्येक मेसेजमध्ये तिने हेच लिहिले होते की तुझ्यासारख्या नालायक माणूस मी आयुष्यात कधीच पाहिला नाही. तू मला तुझ्या प्रेमाचं वचन दिलंस आणि तू तुझ्या कझिनशी लग्न केलंस. तू मला काहीच सांगितले नाहीस. सगळे मेसेजेस वाचून तो स्वतःला बेवफा समजत होता. कधी त्याच्या डोळ्यासमोर नव्याचा चेहरा दिसत होता तर कधी नताशाचा. तो नताशावर प्रेम करायचा आणि तिची काळजी घ्यायचा, पण नताशा ज्या प्रकारे त्याच्याकडे पाहत असे त्याने कधीच तिच्याकडे त्या नजरेने पाहिले नाही. रात्री जेव्हा तो उशिरा घरात आला तेव्हा त्याच्या खोलीचा दरवाजा बंद होता. तो हळूच दार ठोठावत म्हणाला, नताशा दार उघड, मला खूप झोप आली आहे. पण आतून काहीच उत्तर आले नाही. कदाचित नताशा आधीच झोपली असेल म्हणून तो अंगणात जाऊन झोपला. त्याला अंगणात झोपलेले पाहून सकाळी त्याची आई म्हणू लागली, काय झाले, तुझ्या खोलीत का नाही झोपलास? तो म्हणू लागला की कदाचित नताशा झोपली असेल, त्यामुळेच तिने दार उघडले नाही. ती म्हणू लागली, जा त्या महाराणीला उठव. यावर त्याने मान हलवली आणि खोलीच्या दिशेने गेला. दार वाजवत राहिला, पण दार काही उघडले नव्हते. आता तो त्रासाने घेतला गेला होता.
आतून कसलाही आवाज येत नव्हता. त्याने दाराला लाथ मारली, पण दार उघडताच तिचे निर्जीव शरीर जमिनीच्या मध्यभागी पडलेले होते. तिचे लाल डोळे फरशीकडे पाहत होते. तो पटकन तिच्या जवळ आला आणि त्याने तिचे डोके आपल्या मांडीवर ठेवले आणि म्हणाला, नताशा प्लीज डोळे उघड. तेवढ्यात मागून सगळे आले होते. तिचा निरागस चेहरा सगळ्यांच्या डोळ्यासमोर होता आणि कदाचित ते सगळेच तिच्या मृत्यूला जबाबदार असतील, ज्यांनी तिला इतका त्रास आणि वेदना दिल्या होत्या. दुसऱ्या क्षणी नवीन तिला मिठी मारून रडायला लागला आणि म्हणाला, मला माफ कर, मला असे करायचे नव्हते की तू मला कायमची सोडून जाशील. आता नवीन रडत होता, पण ती त्याला कायमची सोडून गेली होती. तो कपाळाला हात मारत रडत होता, पण ती डोळे उघडत नव्हती. नव्या पण त्याला कायमची सोडून गेली होती. एका नव्यासाठी तो तिच्याशी किती वाईट वागला होता, पण नताशाने तिच्या प्रेमासाठी त्याच्याशी लग्न केले होते. हो, ती अजून परिपक्व झाली नव्हती, पण तिने त्याच्यावर प्रेम करायला सुरुवात केली होती. अखेर ती कंटाळली आणि त्याला सोडून निघून गेली. यानंतर तिच्या आईला देखील तिचा विचार आला होता, जी कदाचित तिच्या आयुष्यात इतकी व्यस्त झाली होती की तिने नताशाला पुन्हा विचार केला नाही. तिच्या मृत्यूचे कारण फक्त तेच लोक होते ज्यांच्यावर ती तिच्या मनापासून प्रेम करत होती. आणि या भूतकाळात सर्वात मोठी चूक कुणाची होती? नताशाची, नताशाच्या आई सीताची की नवीनची की नव्याची? तुम्ही कमेंट्समध्ये जरूर सांगा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहीन. तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअरही करा. आणि हो, जर तुम्ही आमचे चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एका नवीन मनोरंजक व्हिडिओमध्ये.